नमस्कार. बहु बंजारा समाज बहुउद्देशीय संस्था व सकल बंजारा समाजाच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन. प्रतिनिधी वसीम आझाद. मागण्या खालीलप्रमाणे. एक. मुख्य कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वाराला हरित क्रांतीचे जनक वसंतरावजी नाईक साहेब यांचे नाव देण्यात यावे. दोन. मुख्य कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात दर्शनी जागेवर वसंतरावजी नाईक साहेबांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्यात यावा. तीन. घाट रोड नागद चौकाचे संत सेवालाल महाराज चौक नामकरण करून चौकाचे सुशोभीकरण करण्यात यावे.
जो मराठीत बोलू का?
दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार पासून ते मागण्या मान्य होईपर्यंत.
दिलीप पाटील
ठिकाण तहसील कार्यालय, चाळीसगाव.
एक सामाजिक कार्यकर्ता आहे मी. मी कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी नाही. एक निष्पाप मनाने मी हे आंदोलन करतो आहे. मी कमीत कमी आज वीस पंचवीस दिवसापूर्वी फेसबुक लाईव्ह केलं होतं. आपल्या चाळीसगाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला तडे पडलेले आहेत, त्याच्यासाठी टेक्चरल ऑडिट करण्यात यावं, त्याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि जी जे आपलं शिवस्मारक आहे त्या स्मारकासाठी एक समिती नेमण्यात यावी. परत जो खर्च झालेला आहे स्मारकाचा, तुमचे नावं तुम्ही एकदम मोठ्या मोठ्या अक्षरामध्ये लिहू शकता. आज उद्घाटनं वगैरे कोणी केली ते तुम्ही लोकांना दाखवू शकता, पण त्या स्मारकाला जे काम झालेलं आहे ते हजाराचं आहे का लाखाचं आहे, कितीचं काम आहे ते लोकांना कळू द्या ना. लोकांना कळायला पाहिजे. तुमची नावं जशी मोठी मोठी तुम्ही लोकांना दाखवताय ना, तसं लोकांना कळू द्या खर्च किती झालेला आहे. आणि ज्या मान महामानवानं या महाराष्ट्रावर अकरा वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलेलं, त्या माणसाचं आम्ही असं नाही म्हणत तुमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला वसंतराव नाईक साहेब यांचं नाव द्या, अशी आमची मागणी नाही ना. जी कमान आहे, प्रवेशद्वार आहे, ती ते त्या प्रवेशद्वाराला वसंतराव नाईक साहेब, कारण हरित क्रांतीचे जनक आहेत ना ते. सगळ्या गोरगरीब बंजाराला, सगळं समाज बांधवांना घेऊन चालले ते. अकरा वर्ष राज्य केलं त्यांनी या महाराष्ट्रावर. त्यांचं नाव प्रवेश वसंतराव नाईक साहेब प्रवेशद्वार असं नामन नाव द्या ना त्या प्रवेशद्वाराला. एकदम सोप्या सोप्या मागण्या आहेत. आणि नगरपालिकेकडे जो नागद रस्ता आहे, नागद चौफुली घाट रोडला, तिथे संत सेवालाल महाराज चौक नामांतरण करा ना,
साहेब, तुम्हाला हां.
का करू शकत नाही तुम्ही? आणि त्या आपल्या मार्केट कमिटीच्या आवारात किंवा प्रवेशद्वारासमोर वसंतराव नाईक साहेब यांचा पूर्णकृती पुतळा झाला पाहिजे, अशा मागण्या आहेत. म्हणजे ह्या मागण्या तुम्ही छोट्या छोट्या मागण्या आमच्या पूर्ण करू शकत नाही, याच्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतं. शर्मेची बाब आहे ना हो.
म्हणजे महापुरुषांसाठी जर उपोषण जर करावं लागत असेल तर एकदम म्हणजे काय शब्द नाही त्या गोष्टींना, शब्दच नाही त्या गोष्टींना. म्हणजे तुम्ही महामानवापेक्षा मोठे झालेले, तुमची नावं चालतात, तुमची नावं चालतात, महापुरुषांची नावं नाही चालत का? हे बघा, मी जे बोलतोय, मी पहिली गोष्ट मी कोणाचा चमचा नाही आहे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि सगळं समाजाला घेऊन चालणारा मी एक व्यक्ती आहे. निष्पाप मनाने मी इथं बसलेलो आहे. पण काही लोक काय करतात, फक्त राजकारण म्हणजे पोळी भाजण्याचं काम करतात. याला त्याने बसवलंय, याला याने बसवलेलं आहे, हा त्याच्या इशारा चालतो, हा इशारा. मी कोणाचा चमचा नाही आहे, मला हाऊस नाही आहे. हे जे आंदोलन आहे, माझ्या डोळ्यासमोरचे जे प्रश्न आहे ते प्रश्न समोर सोडवण्यासाठी मी आंदोलन करतोय.
आज किती दिवस आहे तुम्हाला उपोषण?
आज मला चौथा दिवस झालेला आहे. माझी बोलण्याची परिस्थिती नाही आज एवढी. मला पोटात म्हणजे विजा होत आहे. मला काय तहसीलदार साहेब आले, सी ओ आले.
तुम्हाला येऊन कोण भेटला का इथे?
हे जे आंदोलन आहे, कारण आम्हाला तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आम्हाला हे आंदोलन आमचं सोडवायचं आहे.
हां. हं.
ज्या आमच्या मागण्या आहेत नगरपालिकेला आहेत, मार्केट कमिटीला आहेत, सांगून द्यावं त्यांनी की या मागण्या होणार नाहीत.
हं, हं.
उठून जातो मी. मला समाजाची दिशाभूल नाही करायची, कोणाची दिशाभूल नाही. आमचं निवेदन का स्वीकारलं तुम्ही, का स्वीकारलं सांगा ना. आता तुम्ही सांगताय होणार नाही, याला नियमाने मार्गदर्शन घ्या. निवेदन का स्वीकारलं, का गुमी गुमराह बनवता इतर समाजांना? त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि मला तरी अपेक्षा आहे की मला दुसरा दिवस उगू नये अजून, कारण माझी तब्येत खालावते. कारण मी आता मनस्थितीत नाही मला बोलायचं, म्हणजे खूप इजा येत आहे मला, पोटामध्ये जास्त त्रास होतोय.
चालेल.
भीमराव जाधव, मी या ठिकाणी आंदोलक म्हणून या ठिकाणी बसलो आहे.
हां. हां.
गेली चार दिवस झाले आम्ही हे आंदोलन करतो आहे.
हां. हं.
आमचे शिवप्रेमी दिलीप भाऊ पाटील यांचाही आमरण आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे.
हां.
गेल्या तीन दिवसापासून कालपासून तर त्यांची अत्यंत तब्येत खालावत चालली आहे.
बरोबर.
वेळोवेळी आम्ही प्रशासनाला सगळ्या गोष्टी कळवतो आहे.
हां.
आग्रहाने प्रेमाने बसून सगळ्या गोष्टी आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी आम्ही त्यांना विनंती करतो आहे.
हं.
परंतु कुठेतरी प्रेमाची भाषा त्यांना समजत नसावी असं कुठेतरी आता आमचा समज होऊ लागला आहे.
हं.
कारण आमच्या या ज्या मागण्या आहेत त्या अत्यंत साध्या, सोप्या आणि एकदम रास्त मागण्या आहेत.
बरोबर.
ज्या महापुरुषांनी या महाराष्ट्राची अकरा वर्ष धुरा सांभाळली, हरित क्रांती घडवून आणली, कृषी क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं योगदान असताना त्याचं नाव बाजार समितीला देण्यासाठी आम्हाला उपोषण बस उपोषण करावं लागतं आहे.
हं.
संत सेवालाल चौक, जो घाटरोडचा नागद चौक आहे, तिथे संत सेवालाल चौक झाली पाहिजे, ही मागणी आमची वर्षानुवर्षीची आहे. परंतु याला कुठंतरी प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी हवं तसं प्रतिसाद देताना दिसत नाही. आतापर्यंत आता आतापर्यंत त्यांच्याकडनं ज्या गोष्टी चर्चा झाल्या आहेत किंवा काही पत्र त्या ठिकाणी घेऊन आले होते, त्याच्यामध्ये फक्त उडवाउडीची उत्तरं दिली जातात की आम्ही चौकशी करतो, जागेची पाहणी करतो, मग ती जागा कोणाला अडचणीची आहे का, काही जुने ठराव झाले आहेत का, याची चौकशी करून संत सेवालाल चौकाचा मार्ग मोकळा करतो. दुसरा विषय, मुख्य बाजार समितीला आम्ही नाईक साहेबांचा पूर्णाकृती पुतळा मागतोय. दुसरी गोष्ट, तिथेच आम्ही प्रवेशद्वाराला नाईक साहेबांचं नाव मागतोय. प्रवेशद्वाराला नाव देणं हा बाजार समितीच्या अधिकारातला विषय आहे. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी नाईक साहेबांच्या पुतळ्यासाठी जिथे नाईक साहेबांचा पुतळा उभारायचा आहे ती जागा निश्चित करून तसा ठराव बाजार समितीने करावा. आता ही साधी गोष्ट बाजार समितीच्या लोकांना समजत नाही आणि ते पणनकडे मार्गदर्शनाला मागवत आहेत. पणनला आपण जरूर पाठवा, पण परवानगीला पाठवा, पण जिथे नाईक साहेबांचा पुतळा तुम्ही करणार आहात, जर प्रामाणिक तुमची इच्छा आहे, नाईक साहेबांबद्दल खरं तुमचं प्रेम आहे, तर ती जागा तुम्ही निश्चित करा आणि त्या जागेचा ठराव करा. ही साधी आमची मागणी आहे. पण जागेचा ठराव करायला इतका वेळ लागतोय, निर्णय घ्यायला इतका वेळ लागतोय, म्हणजे कुठंतरी आता याच्यात जर ती लोकं राजकारण करत असतील, जे दिलीप भाऊ पाटील यांनी सांगितलं, त्यांनी जर राजकारण राजकारण करत असतील तर मग राजकारणाच्या पद्धतीने आम्ही मग इथून पुढची भूमिका घेऊ. आम्हाला यात राजकारण करायचं नाही आहे, कुठलं राजकीय स्वरूप याला द्यायचं नाही आहे, परंतु त्यांची जर तशी इच्छा असेल तर मग त्या पद्धतीने आम्ही उत्तर देऊ. आम्ही जे सर्वजण इथं बसलेलो आहेत, सर्व सामाजिक चळवळीतले कामं करणारे लोक आहोत. आमचा राजकीय पक्षाशी दूरदूरपर्यंत संबंध नाही, एक विचारधारेचा भाग सोडला तो बाकी नाही, परंतु समाज आमच्यासाठी सर्वोपरी आहे. त्यांनी या मागण्या लवकर पूर्ण करायला पाहिजे. त्यासोबत या एक ते चारपर्यंतच्या ज्या मागण्या आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे महाराष्ट्राचे दैवत आहेत त्यांच्या पुतळ्याला तडे गेलेत. मालवणला जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने आम्ही एक वेळीच प्रशासनाला लक्षात आणून देतोय. मग प्रशासनाने त्यात तर अधिक लक्ष घातलं पाहिजे की असा कुठला अनर्थ इथं होणार नाही. आता त्यासाठी एवढा वेळ लागतोय. आदरणीय दिलीप भाऊ पाटीलनी फेसबुक लाईव्ह केलं, ते जे तडे गेलेत ते तडे स्पष्टपणे पूर्ण तालुक्याला दाखवलं. आणि तो कोण मूर्तिकार गर्गे इथे येऊन सांगतोय की पाचशे वर्षाची गॅरंटी आहे, एवढ्या वर्षाची गॅरंटी आहे. अरे गर्गे, तू मूर्ती बनवतोय, तू गॅरंटी देणारा कोण? बरं देतोय तर मग तसं काय आम्हाला प्रमाणपत्र देतोय का? तशी गॅरंटीचं काय तू आम्हाला कागद देतोय का? काही नाही. आणि प्रशासन याकडे लक्ष घालत नाही. शिवसृष्टीचे काम अपूर्ण आहेत आणि त्याचे काहीतरी आम्हाला असं माहिती बिलं काढली गेलेली आहेत. मग किती काम झालं आहे, किती खर्च झाला आहे तो शिलालेखावर टाका ना. तुम्ही तुमचे राजकीय पुढाऱ्यांचे नाव भल्या मोठ्या अक्षरात लिहिता, मग शिलालेखावर टाका, लोकांना कळू द्या की नेमकं महाराजांच्या पुतळ्यासाठी किती खर्च झाला आहे.